राजेंद्र रामदास ढोबळे.
कुठे राहता?
इथं ढोबळे म्हणून.
ढोबळे. त्यांना आम्ही आता एक प्रश्न विचारला. अ, वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांना लाभार्थी म्हणून हिनवलं जातं, काय वाटतंय, काय सांगाल त्याबद्दल, तुमचं मत सांगा.
अहो, लाभार्थी कोण असतं? वळसे पाटलांचं राजकारण पस्तीस वर्षाचं आहे, त्याच्यापैकी अठरा वर्ष तर यांनीच लाभ घेतलाय. अठरा वर्ष यांनीच लाभ घेतलाय आणि लाभार्थी दुसरे कसे काय होऊ शकतात? अठरा वर्ष एकाही म- दुसऱ्या म- म- माणसाला किंवा कार्यकर्त्याला अठरा वर्षाचा लाभ भेटला नाही. दहा वर्ष का कारखाना भेटला, आठ वर्ष मार्केट कमिटी भेटली आणि मग लाभार्थी दुसरं तुम्ही कोणाला म्हणणार का? बरं, जे समजा आता कॉन्ट्रॅक्ट घेतात किंवा काय करतात, त्यांची स्वतःची लायसन आहेत ना गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट, पण यांना म, साहेबांनी त्या संस्थेवर बसवलं. समजा तेरा सदस्य असतील, पंधरा एकोणीस सदस्य असतील, तर तिथून त्या अ, सर्वानुमते का याला चेअरमन करा किंवा अ, या माणसाला मार्केट कमिटी सभापती करा. हे कोणी केलंय? हे वळसे पाटलांनी. हे एकट्याने केलंय का? बरं, हे ज्यावेळेस मार्केट कमिटीची निवडणूक लढले त्यावेळेस साहेबांचा फोटो लावला होता. आमच्या गावात असाच प्रकार घडला, आमच्या गावात असाच प्रकार घडला की त्यांनी म, फोटो अ, साहेबांचे लावा लावले आणि आता ते त्यांच्याबरोबर काम करतात. त्याच्यामुळे तर लाभार्थी कोण आहे ना हे त्यांनी पहिले शोधावं आणि मग बाकीच्यांना म्हणावं.
आता साहेब पस्तीस वर्ष आमदार आहेत, लोक काही ठिकाणी बोललं जाते की बदल झाला पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे, आता काय वाटतंय?
पस्तीस वर्ष निवडून कशाला दिले? साहेबांचा अं, वाढता आले कशासाठी? तुम्ही अं, पहा का दर पंचवार्षिकला साहेबांचं मतदान हे दहा पाच दहा पाच हजारांनी वाढत चाललंय. हे का चाललंय? साहेब चुकीचं काम करणारे असतील तर ते झालं असतं का? नसतं झालं. मग आता पस्तीस वर्षानंतर तुम्हाला दिसायला लागलं का बदल हवा? पस्तीस वर्ष नाही दिसलं. ते अठरा वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं, त्यावेळेस बदल नको म- नव्हतं का?
ठीक आहे, एकंदरीत तुमचं मत हे वळसे पाटील साहेब.
नाही नाही, साहेबच, दुसरं कोणीच.
नाव सांगा.
विशाल दशरथ ढोबळे, गाव पारगाव.
आता विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. देवदत्त निकम विरोधात दिलीप वळसे पाटील आहे. तुमचं मत अं, कुणाला आहे आता?
दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना.
वळसे पाटील साहेबांना काय?
विकास, त्यांनी विकास केला आंबेगाव तालुक्याचा.
आंबेगाव तालुक्यात विकास केलाय, परंतु लोक आता म्हणतायत का बदल झाला पाहिजे, यावर तुम्ही काय सांगाल?
आणि बदल कशासाठी पाहिजे? त्यांनी एवढी कामं केलेली आहे, या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे, इथं कारखाना, बाकीच्या बँके, भरपूर कामं केलेत, रस्ते केलेत,
काय काय कामं केलेत?
रस्ते केलेत, अं, साखर कारखाने उभे केलेत, शरद सहकारी बँक आहे, अशा अनेक संस्था आहेत.
साहेबांच्या कार्यकर्त्यांना लाभार्थी म्हटलं जातंय, त्यावर तुम्ही काय सांगाल?
लाभार्थी यात लाभार्थ्याचं काय येतं? साहेबांनी ना हॅलो साहेबांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, शरद सहकारी बँक, पराग सहकारी साखर कारखाना हे उभे केलेत. साहेबांच्या दूरदृष्टीने हे सगळ्या संस्था उभ्या राहिल्यात. ह्या दूरदृष्टीतून उभ्या राहिलेल्या सहकारी संस्थांमध्ये का सर्व जाती धर्माची आणि ह्या मतदारसंघातली लोक काम करतात आणि यात लाभ काय हिश्शाचा आहे?
तुमचं मत कुणाला?
आमचं मत नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना.
साहेब निवडून येतील?
शंभर टक्के.